नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याने नंदुरबार शहरातील नाट्य मंदिरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. याबाबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या आदेशाने आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी व प्रभारी जिल्हाध्यक्ष आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी नाट्य मंदिरातील शिवरायांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्याध्यक्ष दिलीप नाईक तसेच जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, शहादा तालुकाध्यक्ष सुरेश नाईक, राजेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य राया मावची, देवमन पवार, पंडितराव पवार, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष निलेश पाटील, तालुकाध्यक्ष विश्वनाथ वळवी, स्वयंरोजगार विभागाचे रऊफभाई शहा, युवक काँग्रेस उपाध्यक्ष पंडित तडवी, ओबीसी जिल्हाध्यक्ष योगेश चौधरी, उपाध्यक्ष खंडेराव पवार, सेवादल अध्यक्ष एजाज बागवान, महिला उपाध्यक्ष वैशाली चौधरी, भीमसिंग वळवी, वासुदेव गांगुर्डे, रोहित नाईक, विजय राजपूत यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री chatrapati shivaji maharaj यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि आठ महिन्यामध्येच तो पुतळा कोसळला. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशाने, त्यांच्या निर्देशाने निर्देशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आज आपण सुद्धा नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध आंदोलन करण्यासाठी इथे उपस्थित जमलो आहे. या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपल्या सर्वांचे लाडके युवक खासदार आदरणीय ॲडव्होकेट गोवालजी पाडवी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले नंदुरबार जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय आणि सरकार सर्वांनाच प्रेमाचं सल्ला देणारे, मार्गदर्शन करणारे आदरणीय दिलीप नाईक साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विश्वनाथ दादा, जिल्हा परिषद सर्व सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य, आदरणीय शहादा तालुकाचे.
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वतीने नंदुरबार जिल्ह्यात नाट्यमंदिरची इथे शिरीषदादा नाईक तसंच आमदार शिरीषदादा नाईक तसेच कार्याध्यक्ष दिलीप नाईक साहेब तसंच काँग्रेसचे अनेक कार्यकर्त्यांसोबत आज आम्ही इथे निषेधचं आंदोलन मोर्चा काढला. खरं तर सिंधुदुर्गमध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जो पुतळा कोसळला ते जे खोटं पण पद्धतीने सांगितलं जात आहे की ते हवेमुळे कोसळलं, ते त्याच्यामुळे झालं नाही आहे. हे महायुतीचे जे टक्केवारी सरकार आहे त्याच्यामुळे हे कोसळलं आहे. चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरना काम दिलं गेलं, त्यामुळे टक्केवारी खाल्ली गेली, एकदम पुअर क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन केलं गेलं आणि त्यामुळे ते कोसळलं. आणि तिथे मंत्री, महायुतीचे मंत्री जेव्हा सांगतात की शंभर फूटचे उभं करणार आहे त्याच जागी, मला त्यांचा खरंच निषेध करावं करावं असं वाटतं का जे काम केलं गेलं होतं ते जेवढं पुअर क्वालिटीचं होतं त्याच्यावर शंभर फुटाचं पडणार तर काय परिस्थिती असणार आहे. आणि तसंच कॉन्ट्रॅक्टरवरती निश्चितपणे कारवाई केली झाली पाहिजे, त्यांचं पूर्ण इन्क्वायरी बसायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही निषेध करतो त्यांचं. आणि स्वतः देशाचे पंतप्रधानांनी आठ महिने अगोदर त्याचं लोकार्पण केलं होतं, आठ महिन्यातच ते पडलं. खरं तर शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले आहे, राजकोटचे जे किल्ला बांधला आहे ते साडेतीन वर्षापेक्षा साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त टिकू शकतात, तर हे आठ महिन्यापेक्षा जास्त का टिकू शकत नाही, हे मोठा प्रश्न पडतो. आणि खरं तर आम्ही महायुतीचं सरकार असो, एन डी ए सरकार असो, त्यांचे निषेध करतो. आणि हेही मी आपल्याला सांगू इच्छितो की कॉन्ट्रॅक्टर कारवाई हो झाली पाहिजे. तसंच मुंबईमध्ये शिवाजी महाराजांचा जो स्मारक बनणार होता, दहा वर्ष अगोदर पंतप्रधानांनी तिथे भूमिपूजन केलं होतं, पण तिथे एक वीट पण ठेवली गेली नाही, त्याचे मी निषेध करतो.
नारायण ढोडरे, ग्रामीण प्रतिनिधी, नंदुरबार.